आज रविवार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हास सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कुणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जाळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचा गौरव होतो आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल. चिंतन. आजच्या वाचनांमध्ये ख्रिस्ती लोकांनी दयाळूपणा, परोपकारी आणि पवित्रतेची फळे निर्माण करण्याची अट म्हणून ख्रिस्तामध्ये राहण्याची आवश्यकता आहे यावर जोर दिलेला आहे. प्रेषितांनी पुनरुत्थित झालेल्या प्रभूशी घनिष्ठ नातेसंबंध ठेवल्यामुळे त्यांना मिळालेल्या आध्यात्मिक फळांच्या विपुलतेची साक्ष आजच्या पहिल्या वाचनात दिली आहे. दुसऱ्या वाचनात संत योहान त्याच्या पहिल्या प्र पत्रात स्पष्ट करतो की त्याच्याकडून आपली आध्यात्मिक शक्ती मिळवून त्याच्याशी एकरूप राहिलो तरच आपण देवाच्या आज्ञा, विशेषतः प्रेवा प्रेमाच्या आज्ञेचे पालन करू शकू. शुभवर्तमानात प्रभू येशू त्याच्या शिष्यांना त्याच्याशी असलेले त्याचे नातेसंबंध आणि ते टिकवून ठेवण्याची गरज समजून घेता यावी यासाठी द्राक्षवेल आणि फांदी ही प्रतिमा वापरतो. या दाखल्याद्वारे प्रभू येशू आपल्याला निवडलेल्या शिष्यांना अखेरच्या भोजनाच्या वेळी आश्वासन देतो की जीवन देणारा आत्मा ज्याला प्रभू येशू पाठवेल तो त्याच्या शिष्यांमध्ये आणि त्याच्या उत्तराधिकाऱ्यांमध्ये उपस्थित राहून सक्रिय असेल. चारही शुभवर्तमाने आपल्याला प्रभू येशूचे खरे शिष्य कसे बनायचे आणि वेलाच्या मुख्य खोडात फांद्या राहतात आणि वेलातून त्याचे जीवन काढतात त्याप्रमाणे येशूमध्ये राहून खऱ्या जीवनाचा अनुभव घेण्यासाठी प्रभू येशूच्या आत्म्याच्या विरुद्ध असलेल्या सर्व गोष्टी आपल्या जीवनातून काढून टाकणे आणि आपल्या जीवनात ख्रिस्ती आदर्शप्रती आपल्या बांधिलकीचे दररोज नूतनीकरण करणे आपल्याकडून अपेक्षित आहे.
याकडे लक्ष वेधतात. प्रभूमध्ये राहण्यासाठी छाटणीचे साधन म्हणजे आपल्या वाईट प्रवृत्ती, व्यसने आणि विकृतींवर आत्मनियंत्रण ठेवणे. आपल्या शेजारच्या आणि समाजातील विविध संस्कृती, वंश, धर्म व प्रांताच्या लोकांशी सहानुभूतीने व मोकळेपणाने वागणे. प्रभू येशू आम्हाला आमच्या ख्रिस्ती जीवनात विश्वासाच्या धैर्याने सर्व अडचणींचा सामना करण्यासाठी शक्ती पुरवितो. तो आपल्याला शुद्ध, सक्षम व मजबूत बनवितो.